नमस्कार, Sandesh Youtube Channel वरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. करमाळ्याच्या राजकारणामध्ये आपण जर आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल पाहिला तर एका बाजूला वेगवेगळ्या युती आघाडी आणि त्यामध्ये जे यश आहे तो यश लक्षात घेण्यासारखा एक योद्धा होता, म्हणजे एकटाच योद्धा यात भारी ठरलेला आहे. आता या निकालामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक पहिले समज गैरसमज, चर्चा विचर्चा, वितंडवाद, अफवा बरंच काही होतं, पण आता निकालच सर्व बाहेर पडल्यामुळं निवडणुकीमागचं राजकीय संकेत सर्व बाहेर पडलेले आहेत. या निवडणुकीत विद्यमान आमदार Narayan Patil यांना जिल्हा परिषदेचे 2 मतदारसंघ व पंचायत समिती 4 गण मिळाले, तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 2 गट जिल्हा परिषद आणि 4 गण, तर बागल गट म्हणजे भारतीय जनता पार्टीला 2 जिल्हा परिषद गट व 4 पंचायत समितीचे गण मिळाले असून हे निकालाचं चित्र जवळपास बराबरीत सुटल्यासारखं दिसतंय. आता तसं जर पाहिलं तर आकड्याच्या भाषेत पाहिलं तर तिन्ही बाजू जवळपास समसमान आहेत, मात्र खरी गंमत जी आहे ती आकड्यामध्ये नाही तर परिस्थितीमध्ये आहे. एका बाजूला माजी आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार बागल आणि बागल गट, माजी आमदार जयवंतराव जगताप आणि त्याचबरोबर पाटलांच्या विरोधात गेलेले मोहिते पाटील गट, म्हणजे एका बाजूला अनुभव, ताकद आणि संघटनेचा मोठा मेळा होता, तर दुसऱ्या बाजूला कोणताही ठोस असा पाठिंबा नसताना एकट्याच्या हमीवरती उभा केलेले उमेदवार हे आमदार Narayan Patil यांच्यासोबत होते. आता या पार्श्वभूमीवर पाहिलं तर युतीवाल्यांना जरी एकत्रित 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत समितीच्या जागा मिळाल्या असल्या तरी Narayan Patil यांना 2 गट आणि 4 गण जे मिळाले आहेत ते खऱ्या अर्थानं त्यांनी जे अस्तित्व आहे ते ठळक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आता त्यांचं हे यश नक्कीच दुर्लक्षित करण्यासारखं नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर आज अनेकांच्या मनात प्रश्न डोकावतो की जर नारायणआबांनी जगताप गट आणि मोहिते पाटील गट यांच्याबरोबरची युती तोडली नसती तर ते चित्र किती वेगळं दिसलं असतं. राजकीय जाणकारांच्या मते तर अशा परिस्थितीत अपवाद वगळता बहुतांशी गण आणि गट सहजपणे पाटील गटाच्या पारड्यात गेले असते. 4 जिल्हा परिषद गट आणि 8 गण ही संख्या तर सहजच त्यांनी जिंकले असते. तरीही आज या घडीला पूर्ण बहुमत नसताना सुद्धा पाटील यांनी दिलेली लढत ही केवळ आकड्याची नाही तर ती एक आत्मविश्वासाची आणि स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्याची आहे. एकटा माणूस सुद्धा काय करू शकतो याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे या निवडणुकीत पाटील गटाने मिळवलेले यश आहे. याचं सर्वात ठळक उदाहरण म्हणजे माजी आमदार जयवंतराव जगताप आणि भाजपच्या नेत्या रश्मी बागल यांचं ज्या भागामध्ये वास्तव्य आहे या भागात म्हणजे पांडेगानामध्ये सुद्धा KARMALA तालुका विकास आघाडीचा उमेदवार हा कमी मतानं का होईना पण विजयी झाला. हा विजय या गणापुरता मर्यादित नाही, तर त्यामागचा राजकीय संदेश फार मोठा आहे. एकंदरीत या निवडणुकीत Narayan Patil यांचं यश हे विरोधकांना नक्कीच गांभीर्याने घ्यावं लागणार आहे. आजही तुम्ही सर्वजण एकत्र येऊन सुद्धा जर एकटा माणूस तुमच्यासमोर टिकून उभा राहतो आणि एकटा माणूस तुमच्या बरोबरीने यश मिळवतो, निश्चितच ही जी लढत आहे ही भविष्यात आणखी कठीण होणार आहे. ही जाणीव विरोधकांना होण्यासारखी नव्हे, त्यांना ती जाणीव लक्षात ठेवूनच काम करावं लागणार आहे. यापुढे विरोधकांना केवळ युती करून चालणार नाही, तर एक विचार, एक दिशा आणि एकात्मतेनं विकासात्मकच काम करावे लागेल. अन्यथा KARMALA तालुक्याच्या राजकारणात हा एकटा माणूस सुद्धा या सर्वांना त्यांची जागा दाखवून देऊ शकेल, हे या निकालानं स्पष्ट झालेलं आहे. नमस्कार.